चालू आहे खाली एवढ्यात. हे बघा पाणी, वर जायचंय, वर वर आलोय इकडं माग. तर हॅलो गाईज, मी आलेलो इकडं रानात. तुम्ही बघत असाल इकडं गुरं घेऊन आलोय आज पण. आणि आज म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा. इकडं बघा कसं वातावरण एकदम गार झालेलं आहे. आणि तुम्हाला आवाज येत असेल तर आता मला इकडं वर जायचं आहे वर. तर भरपूर ऊन पडलं आहे आणि घाम पण लय यायला लागला आहे. तर आता इकडं जायचं आहे वरती आणि तिकडे गेल्यावर पण तुम्हाला दाखवतो. इकडं आपलं खाली रान आहे या इकडं. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत वर गेल्यावर चालू करतो. मग अशी म्हणलं होतं मी तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो, पण खाली आलोय. तर इकडं बघा, इकडं रान आहेत आपले, हे रानं बघू शकता. आणि आता इकडं वर जायचं आहे आपल्याला, इकडं दाखवा, इकडं वर जायचं आहे. तर आम्ही असंच जाणार आहे थोड्या वेळाने वर. तर तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. बाय मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आलोय खाली एवढ्यात. हे बघा इकडं पाणी, इकडं डोंगरावरून आलोय खाली. तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी पाण्यापाशी आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं नदी खाली, आता पाण्यात सुद्धा जाऊन दाखवतो. इकडं बघा ही पाणी, हे बघत असाल तुम्ही नदी ही. आणि या नदीत उतरून पण दाखवतो. गाय आणि ती तिकडे लावली, आता गाय चरायला सोडली. आणि हे बघा पाणी कसलं एकदम खतरनाक पाणी, याला म्हणते तिकडे गारखाड्याची नदी, ही गारखाड्याची नदी. आणि आता मला बाटली पण भरून घ्यायची, पण तुम्हाला पाण्यात जाऊन दाखवतो मी. हे बघा इकडं पाणी कसलं खतरनाक आहे, याच्यात उतारलो आता मी. हे बघा कसं वाटतं, एकदम खतरनाक पाणी आहे. हे बघा हे डोंगर, पुढचा कॅमेरा लावतो. तर इकडं बघत असाल, हे बघा पाणी, हे बघा पाणी कसलं एकदम भारी. आणि आता इकडं खोल पाणी आहे, तिकडं गाय पाणी पाजायची. आणि आता तुम्हाला हे बघा पाणी खतरनाकमध्ये पाणी आलं इकडं. याच्यात मासे पण आहेत इकडं, पण त्याचं काय आपल्याला घेणं देणं नाही माशाचं. इकडं बघा हे पाणी कसलं एकदम भारी, हे बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्यापेक्षा अजून भारी भारी व्हिडिओ येणार आहेत आपले तिकडे जाताना. हे बघा इकडं पुढं, हे हे बघा कसलं वाटतं एकदम खतरनाक मजेशीर आणि एकदम भारीमध्ये खतरनाक दिसतंय का नाही मित्रांनो. तर बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.